नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मौनी अमावस्या याविषयी Marathi Mahiti पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यंदा मौनी अमावस्या 29 जानेवारीला असून या अमावस्या तिथीला गंगा स्नानासोबतच दानाचे अधिक महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुनी शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून या दिवशी मौन राहून जो व्रत करेल त्याला मुनिपद प्राप्त होते असे म्हणतात. मौनी अमावस्या सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असतो. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि तपाचे उपाय अधिक प्रभावशाली मानले जातात. चंद्राच्या प्रभावामुळे डिप्रेशन कमी होते आणि मनोबल वाढते. अमावस्या म्हणजे सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ. चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर सर्वाधिक असतो. अमावस्येच्या दिवशी चंद्राच्या कमी प्रभावामुळे चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यात सर्वाधिक असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी नदीत स्नान केले जाते. त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर राहतो. महाकुंभाच्या काळात ह्या वर्षीची मौनी अमावस्या आलेली आहे. त्यामुळे या दिवशी केलेले दान, तप आणि स्नान यांचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून कुंभस्नान जर तुम्ही किमान 5 मिनिटेही हे करू शकाल तर तुमच्या ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न यशस्वी झाला असे म्हणता येईल. यावर्षीची मौनी अमावस्या म्हणजे ही एक संधी आहे. तेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठून जेव्हा सूर्यदेव उत्तर पूर्व दिशेला आहेत तेव्हा तुम्ही उत्तर पूर्व दिशेला मुख करून आपल्या कुलदेवतेचे किंवा इष्टदेवतेचे ध्यान करून स्वतःला ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न करा. जे लोक कुंभस्नानासाठी जाऊ शकले नाही ते इतर जलाशयात जाऊनही या पद्धतीने लाभ घेऊ शकतात. आणि जे लोक जलाशयातही जाऊ शकत नाही ते घरच्या घरी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून गंगाजल मस्तक, हृदय आणि नाभीवर लावून ध्यान करू शकतात. जे लोक मानसिकदृष्ट्या अशक्त आहेत किंवा कोणत्याही प्रकारच्या डिप्रेशनमध्ये आहेत त्यांनी मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी गंगा स्नान करणे आवश्यक आहे. त्यानंतर मस्तकावर चंद्राच्या आकाराचे चंदन लावावे. त्यामुळे मानसिक तणाव कमी होईल आणि मनोबल वाढेल. आज आपण मौनी अमावस्येबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.